नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या आजच्या चर्चेमध्ये. बघा मित्रांनो, प्रश्नपत्रिका खूप सोपी होती. काल आणि आज 2 दिवस ज्या विद्यार्थ्यांनी आपले सगळे लेक्चर अटेंड केले होते त्या विद्यार्थ्यांना 100% 40 पैकी 40 मार्क इतिहासात आरामात मिळतील अशा प्रकारचा हा पेपर होता आणि सगळी रिव्हिजन आपण घेतली होती. आपण जे प्रश्न घेतले होते ते सगळे प्रश्न जे आहेत ते या आजच्या पेपरला आले होते. त्यामुळे आता इथून पुढे लक्षात घ्या, भूगोलाच्या संदर्भात सुद्धा सगळ्यांनी आपले सगळे लेक्चर्स अटेंड करायचे आहेत, सगळ्या व्हिडिओज बघायचे आहेत. आज पण आपण काही व्हिडिओज अपलोड करणार आहोत, लाईव्ह येणार आहोत आणि उद्या दिवसभर तर आपण भूगोलावरती 100% चर्चा करणार आहोत. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी हा जो पहिला प्रश्न होता इतिहासाचा, हा प्रश्न ऑलरेडी आपण घेतला होता. जगातील सर्वात प्राचीन संग्रहालय टिंबटिंब या शहराचे उत्खनन करताना सापडले. तर उत्तर होतं ऊर या शहराचे. तर ऊर हे उत्तर या ठिकाणी बरोबर होतं. ज्या विद्यार्थ्यांनी ऊर हे उत्तर लिहिलं त्यांचं उत्तर बरोबर आहे. दुसरा मुद्दा आहे की महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री टिंबटिंब हे होते. मी सांगितलं होतं काल की हा प्रश्न येऊ शकतो आणि आला. पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण. दुसरा मुद्दा, हितोपदेश या संस्कृत ग्रंथाचा जर्मन भाषेत अनुवाद टिंबटिंब यांनी केला. तर फ्रेडरिक मॅक्सम्युलर हा सुद्धा प्रश्न काल मी घेतला होता. काल मी तुम्हाला हे सुद्धा सांगितलं होतं की मी जे काल बहुपर्यायी प्रश्न घेणार आहे त्याच्यातलेच बहुपर्यायी प्रश्न येणार, त्या व्यतिरिक्त कुठले येणार नाही. तर हे तीनच्या तिन्ही त्याच्यातलेच होते, त्याच्यामुळे 3 मार्क इथं प्रत्येकाचे फिक्स होते. पुढचा मुद्दा बघा, चुकीची जोडी ओळखा. या प्रकारच्या चुकीच्या जोड्या सुद्धा आपण बघितल्या होत्या. तर याच्यामध्ये एकच प्याला ही चुकीची जोडी आहे. तर अण्णासाहेब किर्लोस्कर हे लेखक नाही आहेत एकच प्यालाचे. त्याच्यानंतर इथे रेने देकार्त ही चुकीची जोडी आहे. रिझन इन हिस्ट्री हे पुस्तक त्यांनी नाही लिहिलं, तर ही चुकीची जोडी आहे. आणि तिसरा जो प्रश्न होता त्याच्यामध्ये प्रभाकर पहिला जो मुद्दा आहे तर ही पहिली चुकीची जोडी होती. ओके, तर आपण फक्त हे छोटे छोटे प्रश्नच बघणार आहोत, जे मोठे प्रश्न आहेत त्यावरती मी चर्चा करणार नाही. आता भारतातील ग्रंथालये व शहरे, तर बघा या ठिकाणी शहरे आणि ग्रंथालय. आता कोलकातामध्ये कुठलं ग्रंथालय, तर कोलकातामध्ये नॅशनल लायब्ररी आहे, नॅशनल लायब्ररी आहे. तर इथं नॅशनल लायब्ररी आपल्याकडे येईल उत्तर. Okay, national library. त्याच्यानंतर दिल्लीमध्ये आपल्याकडे Nehru memorial museum and library आहे. नेहरू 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 मेमोरियल, बघा या ठिकाणी Nehru memorial and memorial museum and library. Okay, and library आपण म्हणू शकतो. हे असं पाहिजे होतं इथं. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे हैदराबादमध्ये जर बघितलं तर स्टेट सेंट्रल लायब्ररी आहे, state central library, central library पाहिजे होतं इथं उत्तर. ओके, ज्यांचं उत्तर आलं असेल त्यांना मार्क मिळतील. आणि मुंबईमध्ये अर्थातच आपल्याकडे लायब्ररी ऑफ एशियाटिक सोसायटी, तर इथं आपल्याकडे library of Asiatic society, library of Asiatic society, of Asiatic एशियाटिक सोसायटी असं या ठिकाणी पाहिजे होतं. ठीक आहे, तर असं या ठिकाणी आपल्याकडे पाहिजे होतं उत्तर. ठीक आहे, पुढे या ठिकाणी बघा, भारत एक खोज या मालिकेतून मांडलेल्या घटना. तर या मालिकेतून बऱ्याचशा घटना मांडल्यात, त्याच्यामधून एक तर हडप्पा संस्कृती आपण या ठिकाणी लिहू शकतो. हडप्पा संस्कृतीचं दर्शन आपल्याला इथून मिळतं. हडप्पा संस्कृती ही घटना या ठिकाणी मांडलेली गेलेली आहे. त्याचबरोबर वैदिक काळ जो आहे तो या घटना, वैदिक काळातील काही घटना या ठिकाणी आपल्याला या भारत एक खोज या मालिकेतून दिसतात. त्याचबरोबर रामायण आणि महाभारत अन्वयार्थ, रामायण व महाभारत, महाभारत अन्वयार्थ आपण म्हणू शकतो, अन्वयार्थ मांडला गेलेला आहे, ही घटना आहे. त्याचबरोबर मौर्य कालखंड या ठिकाणी मांडला गेलेला आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांचं कार्य सुद्धा तुम्ही लिहू शकता, भक्ती चळवळ लिहू शकता. तर कुठलेही चार मुद्दे आपल्याला लिहायचे होते. त्यानंतर महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाणी मी सांगितलं होतं आणि हे संकल्पना चित्र ऑलरेडी आपण घेतलं होतं आजच्या सकाळच्या लेक्चरमध्ये, काल पण घेतलं होतं हे. ओके, तर याच्यामध्ये माथेरान एक थंड हवेचं ठिकाण आहे. त्याचबरोबर तुम्ही लोणावळा लिहू शकता, लोणावळा खंडाळा लिहू शकता. त्याचबरोबर महाबळेश्वर, ओके, महाबळेश्वर हे लिहू शकता आणि त्याच्याबरोबर पाचगणी लिहू शकता, महाबळेश्वर लिहू शकता, पाचगणी लिहू शकता, चिखलदरा पण लिहू शकता. तर अशी बरीचशी या ठिकाणी तुम्हाला लिहिता येतील उत्तरं. बाकी उपयोजित लेखन, मराठा चित्रशैली आणि स्थळकोश तीनही प्रश्न आपण काल बघितले होते. मायकल फुको यांच्या लेखन पद्धतीला ज्ञानाचे पुरातत्व म्हणतात, काल बघितलं होतं, हा पण बघितला होता, हा पण, हा पण, हे चारही प्रश्न काल आपण बघितले होते. आणि त्याच्यानंतर मेजर ध्यानचंद यांच्यावरचा एक प्रश्नपत्रिका आपण घेतली होती, त्याच्यामध्ये या प्रकार ह्या हाच मला तर वाटतं उतारा होता. आपण हा उतारा ऑलरेडी आपल्या एका प्रश्नपत्रिकेमध्ये बघितलेला आहे. ओके, हे समजून घ्या. याच्यामध्ये पहिल्याचं उत्तर होतं 1936 साली भारतीय संघाचे संघनायक कोण. इथं जर मित्रांनो आपण जर बघितलं तर इथं सांगितलंय की त्यांच्या नेतृत्वाखाली 1936 साली भारतीय हॉकी संघाने बर्लिन ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकले. कोणाच्या, त्यांच्या म्हणजे कोणाच्या, मेजर ध्यानचंद यांच्या. म्हणजे याचं उत्तर तुमच्याकडे पाहिजे होतं मेजर ध्यानचंद पाहिजे होतं इथं उत्तर, मेजर ध्यानचंद. ओके, त्याच्यानंतर भारतात कोणता दिवस राष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणून साजरा केला जातो? बघा 29 ऑगस्ट हा त्यांचा म्हणजे मेजर ध्यानचंद 29 ऑगस्ट हा मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस हा राष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणून ओळखला जातो. आणि हॉकी खेळाविषयी तुमचे मत मांडा. मग तुम्ही लिहा बाबा, हॉकी खेळ हा आपला राष्ट्रीय खेळ आहे आणि या खेळाकडे सध्या तरी देशामध्ये म्हणजे या खेळाच्या माध्यमातून जर आपण बघितलं तर सुरुवातीच्या काळामध्ये मेजर ध्यानचंद यांच्या काळामध्ये हॉकी खेळाला एक चांगले दिवस होते असं म्हणायला काही हरकत नाही. आणि हॉकी खेळाची प्रगती जी आहे ती खूप चांगली सुरू होती. आणि आजच्या तारखेला जर आपण बघितलं तर हॉकी खेळाकडे थोडंसं सरकारचं दुर्लक्ष आहे. क्रिकेटसारखे इतर खेळ जे आहेत तर त्याच्याकडे जास्त लक्ष असून हॉकी खेळाकडे थोडंसं कमी लक्ष आहे तर त्याच्याकडे जर जास्तीत जास्त लक्ष दिलं तर कदाचित हॉकीमध्ये आपण आणखी खूप चांगली कामगिरी येत्या काळामध्ये करू शकतो. इथं तुमचं मत या ठिकाणी लिहायचं 2 मार्काला. पुढे बघा, सविस्तर उत्तरे लिहा. स्त्रीवादी इतिहास लेखन म्हणजे काय हे आपण बघितलं होतं. कला क्षेत्रात कोणत्या व्यवसायाच्या संधी उपलब्ध आहेत हा पण प्रश्न बघितला होता. पोवाडा म्हणजे काय हा पण बघितला होता. आणि पर्यटनाचे 3 प्रकार हा प्रश्न आहे. चारही प्रश्न आपण काल बघितले होते. आता इथे बघा, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडा. महाराष्ट्रात स्थानिक शासन संस्थेमध्ये महिलांसाठी टिंबटिंब जागा राखीव होत्या. किती? 50%. प्रश्न बघितला होता ऑलरेडी आपण, हा काल झालेली चर्चा. शेतीचे उत्पादन वाढवण्यासाठी आणि अन्नधान्याबाबत स्वयंपूर्ण होण्यासाठी कोणती क्रांती झाली? तर हरित क्रांती झाली. हा पण प्रश्न आपण बघितला होता. त्याच्यानंतर इथे बघा, चूक विधाने चूक की बरोबर बाबा. विशिष्ट प्रसंगी निवडणूक आयोग एखाद्या मतदारसंघात पुन्हा निवडणुका घेतात. येस, घेतात निवडणुका. कारण जर का एखादा मतदार जो आहे, एखादा उमेदवार आहे, त्यांनी जर का राजीनामा दिला किंवा मृत्यू झाला किंवा पक्षबंद अंतर्गत कायद्यानुसार त्याचं सदस्यत्व रद्द करण्यात आलं तर त्या ठिकाणी निवडणुका घेता येतात, हे आपल्याला माहिती आहे. माहितीच्या अधिकारामुळे शासनाच्या कारभारातील गोपनीयता वाढली आहे, तर गोपनीयता कमी झाली आहे, तर हे विधान चूक आहे आणि वरचं जे आहे ते बरोबर होतं. ओके, तर इथं गोपनीयता ॲक्च्युली कमी झालेली आहे. आघाडी शासनातून अस्थिरता निर्माण होते, हे पण चूक आहे, कारण आघाडी शासनामधून स्थिरता निर्माण होते हे भारतातील राज्यकर्त्यांनी दाखवलेलं आहे. पुढचा अल्पसंख्याक संज्ञा स्पष्ट करा. याच्यामध्ये अल्पसंख्याक विषयक तरतुदी आणि कामगार चळवळ, याच्यातल्या कामगार चळवळीवरती ऑलरेडी आपण चर्चा केली होती. ठीक आहे. आता इथं संकल्पना स्पष्ट करामध्ये बघा, सॉरी तक्ता पूर्ण करामध्ये बघा, या ठिकाणी आपल्याकडे निवडणूक प्रक्रियेमध्ये निवडणूक आयोगाची भूमिका आणि मतदाराची भूमिका यावर आपल्याला आपले मुद्दे मांडायचे होते. ठीक आहे. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर इथे बघा, निवडणूक आयोगाची भूमिका काय, की पहिली गोष्ट मतदारसंघाची निर्मिती तुम्ही लिहू शकताय. दुसरी गोष्ट निवडणुका ज्या आहेत त्या निवडणुका घोषित करणं, त्याचबरोबर मतदानाची व्यवस्था करणं, आचारसंहिता लागू करणं, त्याचबरोबर मतदान याद्या निश्चित करणं, नवीन मतदारसंघांची निर्मिती करणं. अशा प्रकारे तुम्ही 2 भूमिका कुठल्याही लिहू शकता याच्यापैकी. मतदाराची भूमिका काय बाबा, मतदान करणे ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे आणि आचारसंहितेचं पालन करणं ही दुसरी भूमिका. अशा प्रकारच्या भूमिका तुम्ही लिहू शकता. आता भारतीय लोकशाही समोरची सामाजिक आव्हाने लिहायची होती बरं का, सामाजिक आव्हाने लिहायची होती. मग सामाजिक आव्हानांमध्ये काय येईल, एक तर तुमच्याकडे बेरोजगारी आहे, बेरोजगारी खूप मोठ्या प्रमाणात सध्या वाढत चालली. दुसरी गोष्ट व्यसनधीनता वाढत चालली, हा एक मुद्दा येऊ शकतो. तिसरी गोष्ट जातीयवाद, जातीयता हे एक सामाजिक आव्हान आहे. दुष्काळ हा सुद्धा एक सामाजिक आपल्याकडे प्रश्न आहे. ओके, त्याच्यानंतर आपल्याकडे गरीब श्रीमंत दरी तुम्ही म्हणू शकता, गरीब श्रीमंत दरी आपण म्हणू शकतो, गरीब श्रीमंत दरी या ठिकाणी ही वाढत चाललेली आहे हे लिहू शकता. तर अशा प्रकारे यापैकी कुठलेही 4 मुद्दे तुम्हाला लिहिता येऊ शकतात.
त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आपण याच्यातला बघा, भारतीय लोकशाहीच्या यशासाठी कोणत्या बाबी आवश्यक आहे, हा प्रश्न आपण काल ऑलरेडी बघितला होता. तर एकंदरीत जर तुम्ही या प्रश्नपत्रिकेचा विचार केला तर ज्या विद्यार्थ्यांनी पुस्तक वाचलंय किंवा आपले कालचे सगळे लेक्चर बघितले असतील त्या विद्यार्थ्याला या पेपरमध्ये साधारणतः 40 पैकी 40 किंवा 35च्या वरती तर त्या प्रत्येक विद्यार्थ्याला आरामात मार्क पडणार. ही गोष्ट म्हणजे इम्पॉर्टंट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं आता भूगोलाचे जे काही आपले लेक्चर्स होतील सगळे ते व्यवस्थित काळजीपूर्वक तुम्ही ऐका, समजून घ्या. आजपासून आपण भूगोला या विषयाच्या तयारीला लागणार आहोत. तर थांबूयात आता इथं. पण थांबण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट मित्रांनो, जे विद्यार्थी नवीन आहेत आणि अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन दाबून टाका. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद, बाय सर्वांना.